जर तुम्ही फक्त दहावी पास असाल आणि तुम्हाला केंद्र सरकारची नोकरी पाहिजे असेल तर तुमच्यासाठी आता मेगा भरती निघाली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आत्ताच सेव्ह करून घ्या, कारण आता फक्त दहावी पासवर एस एस सी म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन कडून एम टी एस आणि हवालदार पदाच्या आठ हजार तीनशे सव्वीस जागांसाठी भरती निघाली आहे. तर ही भरती दोन पदांसाठी होते. पहिलं म्हणजे एम टी एस म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ, त्याच्यासाठी चार हजार आठशे सत्याऐंशी जागा आहेत आणि दुसरे हवालदार, त्यासाठी तीन हजार चारशे एकोणचाळीस जागा आहेत. आणि यासाठी शिक्षण पात्रता ही दोन्ही पदांसाठी फक्त दहावी पास पाहिजे. तर यासाठी वयाची अटी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एम टी एस आणि हवालदार सीबीएन पदासाठी अठरा ते पंचवीस वर्षे आणि हवालदार सीबीआयसी पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्षे. तर या भरतीसाठी पुरुषांची उंची पाहिजे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आणि महिलांची उंची पाहिजे एकशे बावन्न सेंटीमीटर. तर या भरतीमध्ये तुमच्या दोन परीक्षा होतील, ऑब्जेक्टिव्ह टाईप एमसीक्यू ज्या तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता आणि त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. तसेच यामध्ये फिजिकल असणारे चालणे, त्यासाठी पुरुषांसाठी सोळाशे मीटर, त्यासाठी पंधरा मिनिटं असतील आणि महिलांसाठी असेल एक किलोमीटर, त्यासाठी वीस मिनिटं असतील. तर या भरतीला ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजेपर्यंत. तर या भरतीच्या ऑनलाईन अर्जाची डायरेक्ट लिंक मी आपल्या ब्रॉडकास्ट चॅनलवरती दिलेली आहे. आपल्या ब्रॉडकास्ट चॅनलची लिंक ही आपल्या बायोमध्ये दिलेली आहे. लगेच जाऊन सगळी माहिती बघा आणि आजच अर्ज करा. त्यामध्ये अर्ज कसा करायचा याची सगळी माहिती दिलेली फोटोसहित. तुम्हाला ही माहिती महत्वाची वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व दहावी पास होतकरू मित्रांना लगेच शेअर करा. अशाच नोकरीविषयक माहितीसाठी आपल्याला फॉलो करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र.